नमस्कार मंडळी, तर आपण आता फार्म हाऊसला आपल्या भाजीमध्ये आलो होतो सहजच फिरत फिरत. तिकडे भाजी भरपूर लागलेली दिसते. या साईडला भेंडी वगैरे पण मस्त लागलेत. त्या दिवशी तुम्हाला दाखवली होती भेंडी, त्या भेंडीला भरपूर भेंडी लागलेत. या साईडला फरसबीला पण मस्त फरसबी लागले. आपण दोन साड्यांमधलीच फरसबी तुम्हाला काढून दाखवू किती भेटते ती, तुम्हाला दाखवतो मी सगळ्या भाज्या काढून, भेंडी काढून दाखवतो. त्या साईडला आपले नवलकोल पण आता मस्त वाढलेत. तर चला तुम्हाला पटापट भाजी काढून दाखवतो आणि मग भेटू. चला.
तर फायनली मंडळी आपली फरसबी काढून झाले. फरसबी काढता काढता खूप थकलो, कारण एवढी फरसबी होती की काढेपर्यंत घामाघूम झालो एकदम. ही बघा आपली फरसबी, गमेला भरून पूर्ण फरसबी भेटली आहे, एकदम फ्रेश ताजी ताजी फरसबी. तर चला अजून काय दाखवता आलं तर तुम्हाला दाखवतो. तर मंडळी मागच्या वेळी तुम्हाला मी वांगी दाखवली होती, ती वांगी बघा किती मस्त झालेत या फेरीला. मला वाटतं 8च दिवस झाले, 8 दिवसात वांगी एकदम मस्त झालेत अशी, किती मस्त रोपं झालेत. आता 5-6 दिवसात ही फुलं येतील यांना. कोबी पण बघा मागच्या व्हिडिओमध्ये दिसत नव्हता, तर कोबी पण किती मस्त लागलाय बघा, चांगलं झालं. 8 दिवसात कोबी पण तयार होईल आपला. या बाजूला मिरची आहे, मिरचीचे रोपं लावलेत, मिरची पण मस्त झाली. या बाजूला दुधी आहे बघा, दुधी लावलाय थोडा, आणि दुधीला दुधी पण लागलाय आपल्या. 4 दिवसात तयार होईल दुधी हा, मस्त दुधी लागलाय. मंडळी आपल्या फार्म हाऊसमध्ये ना एक फळ आहे, त्या फळाचं नाव मला तर माहीत आहे, पण तुम्हाला माहीत आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा हा फळ आहे तो, किती मोठा फळ आहे हा. याचं नाव तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. या साईडला पण आहे, तुम्हाला माहीत आहे का नक्की सांगा कमेंट करून. मला माहिती आहे पण मी सांगणार नाही, बघू तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही सांगता का. बरीचशी फळं आहेत पण दिसून येत नाही, वरती पण आहेत. तर नक्की सांगा काय म्हणतात त्या फळाला, मला माहीत आहे का बघतो मी. बघा या साईडला पण आपले मस्त जाम लागलेत आता. जाम आता मस्त लागायला सुरुवात आहे. 2-3 दिवसात ते जाम तयार होतील खायला, मस्त झालेत एकदम. या साईडला फणस लागलेत बघा, किती फणस लागलेत बघा, वर बसून पूर्ण अशी खालपर्यंत पूर्ण अशी बुंद्यापर्यंत लागलेत. किती फणस लागलेत बघा, फुल झाड फणसांमध्ये भरलंय. या बाजूला पण बघा किती फणस लागले.
पूर्ण वरपर्यंत भरलाय झाड. भरपूर फणस आहेत. तिकडे तर कुठपर्यंत लागलाय. भरपूर फणस लागलेत. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. बाय.